Kamal kitchen and DIYमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी किंवा व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील. आज आपण नवीन रेसिपी बघणार आहोत, चवीला अप्रतिम आणि रताळ्याच्या घाऱ्या कशा बनवायच्या आहेत त्या बघूयात. आता आपण पौष्टिक रताळ्याच्या घाऱ्या बनवू. चला तर वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. येथे मी 1.5 पाव रताळे घेतले, 2-3 वेळेस स्वच्छ धुवून घेतली आहेत. रताळे उकळून थंड झाल्यावर त्यावरील साल काढून घेतली आणि स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतले. यामध्ये गुठळ्या आणि जाड राहतात, त्यासाठी आपण मिक्सरला थोडं पाणी घालून फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या आणि जाड राहत नाही. आवडत असेल तर अर्धी वाटी गूळ आपण यामध्ये घालू शकतो किंवा साखरसुद्धा घालू शकतो. एवढंच बारीक आपल्याला रताळे करून घ्यायचे आहे. आता मी एका परातीत 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. यामध्येच आपल्याला बारीक वाटलेले रताळं घालायचं आहे, पूर्ण रताळं घालून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपल्याला अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि हे हाताच्या साहाय्याने छान घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. यात पाणी घालायची गरज पडत नाही. आपण रताळा जेव्हा मिक्सरला वाटून घेतले त्यावेळेसच आपण थोडं पाणी घातलं होतं, त्यामुळे हे पीठ मळताना आपल्याला पाणी घालायची गरज पडत नाही आणि छान घट्टसर गोळा तयार होतो. पीठ आपल्याला छान मळून घेतलं आहे. परत आपण याला चांगलं चुरून घ्यायचं आहे. जेवढं छान चुरू तेवढ्याच आपल्या घाऱ्या छान येतील. जर ते खूप पातळ झालं तर आपण पटकन पुरी लाटायला घेऊ. एक छोटा गोळा करू आपण आणि आता आपल्याला तेल लावूनच लाटायचं आहे, पिठाचा वापर करायचा नाही. पुरीच्या आकारात छोटे छोटे आपल्याला लाटायचं आहे. मी तेल तापवायला ठेवलेलं आहे, तेल पण गरम होत आलेलं आहे. अशाच पद्धतीने आपण लाटून घ्यायचं आहे गोल आकारात आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंद ठेवून याच पद्धतीने आपल्याला लाटायचं आहे. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. आता आपण घाऱ्या तळायला घेऊ. गॅसची फ्लेम जास्त हाय पण नको, तेल तापलेलं आहे. मंद आचेवर आपल्याला तळायचे आहेत. आधी आपण खालच्या साईडला छान तळून घ्यायचं आणि नंतर दुसऱ्या बाजूनं तळून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. घारी छान टम्म फुगली आहे. आता आपण हे काढून घ्यायची. अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या घाऱ्यासुद्धा तळून घ्यायच्या आहे. आणखी एक घारी आपण तळून घेऊ. झाऱ्यावर घेऊन त्यातलं सगळं तेल आपण निथळून घ्यायचं आणि एका परातीत काढून घ्यायचं. आणखी दुसरी घारीसुद्धा आपण तळून घेऊ. ही पण छान फुलली आहे. आधी एका बाजूने तळून घ्यायची आणि नंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा घारी आपली फुलली आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत तळली तरी चालतं. घाऱ्या छान होतात तेलामध्ये. अशाच प्रकारे आपल्याला सर्व घाऱ्या मध्यम आचेवर तळून घ्यायच्या आहेत. घाऱ्या तळून रेडी आहेत. रताळ्याच्या घाऱ्या नक्कीच करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. Thanks for watching.